नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. विधान परिषद निवडणुकीसाठी मतदानाला सुरुवात झाली आहे. तर विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा उमेदवार निवडणुकीच्या मैदानात आहेत. भाजपाने सर्वाधिक पाच उमेदवारांना विधान परिषदेची उमेदवारी दिली. या दरम्यान मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे काँग्रेसच्या वतीने राज्य निवडणूक आयोगाला एक पत्र पाठवण्यात आलं आहे, ज्यामध्ये भाजप आमदार गणपत गायकवाड यांना मतदान करायला देऊ नये अशी मागणी करण्यात आली आहे. भाजप आमदार गणपत गायकवाड हे न्यायाधीशाच्या कोठडीमध्ये आहेत. नुकताच मतदान नुकताच मतदानाचा हक्क ते बजावू शकत नाही असं देखील त्या पत्रात लिहिलेलं आहे. तर विधानसभा सदस्य श्री गणपत गायकवाड हे सध्या न्यायाधीशाच्या कोठडीत आहे. सेक्शन बासष्टनुसार ते मतदानाचा हक्क बजावू शकत नाही. विधानसभा सदस्य श्री गणपत गायकवाड हे मतदान करणार असल्याचे समजले जात आहे. तर कृपया त्यांनी अवघे मतदान करण्यापासून रा रोखावे आणि सेक्शन बासष्टनुसार कोणतीही दबाव न घेता संवैधानिक संवैधानिक मुलाचे रक्षण करावे. अवघ्या आपण श्री गणपत गायकवाड यांना मतदान करू दिल्यास आम्हाला कायदेशीर बाबीचा अवलंब करावा लागेल असा मंजूर मंजूर करून या पत्रात लिहिलं आहे. हे पत्र अभिजित वंजारी यांनी निवडणूक आयोगाला पाठवलं आहे. दरम्यान आता काँग्रेसच्या मत पत्रानंतर या प्रकरणात निवडणूक आयोगाची केंद्रीय निवडणूक आयोगाचा सल्ला घेणार का याविषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महा.